हंबा हंबा बांबा बांबा डांबा डांबा. आ का झाला तुले? आ काऊन बोंबलत आहेस? काया काया शेतामध्ये घाम झिरव झिरवा, तेव्हा उगल उगल कायामधून हिरव. आ अरे कोठं होतास मंगापासून बहीण पाहून राहिलो मी तुला. तुला माहित आहे ना मला तुझ्या पक्का लाड येते. ये मग मांग मांग आपण गुलाबजामुन खाऊ. तुम्हाला माहित आहे का, मी लहान होतो ना, मी पक्का वावरामध्ये जात होतो बाया. मस्तपैकी आंब्याच्या झाडावर चढाचो, मग त्यातून मी सीताफळ तोडाचो, मग आकुटीनं पुन्हा बोरं उतरावचो आणि खाली उतरल्यानंतर जाम खात होतो मी. एक वेळ तर बापू मी आंब्याच्या झाडाखाली झोपून होतो, तर वरतं नाही का चाबई एक बंदर चढला. आता मी बंदराकडे पाहत होतो, तो मायाकडे पाहत होता. मग तो बंदर मला कसा म्हणते, नमस्कार मोदी भाऊ, आंबे खाता का म्हणते. मी म्हणलं अरे हा बंदर कसा बोलते म्हणला. मग मी त्याला प्रश्न विचारला, बंदर बंदर तू बोलते कसा? तो बंदर म्हणते मी नाही सांगत जा म्हणते. साला मुजर होता बंदर. मा झाला दिमाग खराब. मी ना घेतलो गोटानं मारलो चीरकनं फेकून, त्याच्या लाल शेपाच्या दोन तुकडेच झाले. मग नाही तर का बहीण मायले जास्त शहाणपणा करतो तो लेकाच्या. साला बंदर होय तर का झाला, मुजरा करंगा माझ्यासोबत. आ अरे हा येऊन राहिलो थांब, ह्या पिल्लूला चारा देऊन राहिलो. गायला चारा टाकल्यावर खूप आनंद भेटते बा मला. यांचे छोटे छोटेसे वासरू त्यांच्याकडे पाहून पूर्ण माया थकवाच चालला जातो. तुमच्या जर घरी गाय असल नाही तर कधी जर आली घरी तर तिला बिचारीले चारा नाही तर पोळी तरी द्या. चला मग, जय गुरुदेव.